नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसची सुरुवात आजपासून झालेली आहे आणि नवीन वर्षानिमित्त सर्व लाडक्या बहिणींकरिता अतिशय चांगली गुड न्यूज या ठिकाणी आलेली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे आणि ज्या महिलांना अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे मिळालेले नव्हते, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले होते, काही बहिणींचे अर्ज ॲप्रुव्हलसुद्धा झालेले होते, परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना अद्याप मिळालेले नव्हते. त्या सर्व बहिणींनासुद्धा पैसे मिळालेले आहे. काही महिलांना पैसे मिळालेले नसतील तर त्यांनाही चिंता करण्याची गरज नाही, त्यांच्याही बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होऊन जातील. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे कमी पैसे मिळालेले आहे किंवा अद्याप पैसे मिळालेले नाही त्यांच्याकरिता महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी अतिशय चांगली माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि नवीन वर्षात लाडक्या बहिणींकरिता याच्याही पेक्षा मोठी गुड न्यूज आहे, ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ही सर्व काही माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. या चॅनलवर तुम्हाला प्रत्येक येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर मिळावी याकरिता चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अद्यापपर्यंत महाराष्ट्र राज्यातील अडीच कोटीच्या वर महिलांना देण्यात आलेला आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील अ-, अडीच कोटीच्या वर महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहे आणि काही उर्वरित ज्या महिला राहिल्या असतील त्यांनासुद्धा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojanaचे पैसे मिळून जातील. आता पहा, महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये डिसेंबर महिन्याचा सहावा हप्ता मिळालेला आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये janewariche paise म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता जमा करण्यात येत आहे. आणि ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते परंतु पैसे मिळालेले नव्हते त्या बहिणींच्या सर्व बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे.
आता ज्या महिलांना अद्याप मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला नाही, म्हणजेच बऱ्याच दिवसापासून अर्ज केलेले होते परंतु अद्याप त्यांना योजनेचा लाभ मिळालेला नाही, योजनेमार्फत पैसे आलेले नाही, अशा सर्व महिलांचे अर्ज ज्या महिन्यापासून पात्र असतील, म्हणजेच ज्या महिन्यामध्ये त्यांच्या अर्जाला अप्रूव्हल मिळालेले मिळालेले असेल, ज्या महिन्यात तुम्ही अर्ज केलेले असेल त्या महिन्यापासून तुम्हाला योजनेचे पैसे नक्कीच मिळणार आहे. आता यामध्ये ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केलेले आहे त्या महिलांना योजनेचे पूर्ण सहा हप्त्याचे पैसे मिळालेले आहे. म्हणजेच जुलै ते नोव्हेंबरपर्यंतचे पाच हप्त्याचे पैसे आणि डिसेंबरचा नेमकाच मिळालेला हप्ता असे सहा हप्त्याचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. उर्वरित ज्या महिलांना पैसे आले नसतील त्यांनाही त्यांचे अर्ज जर जुलै ऑगस्टमध्ये पात्र असतील तर सहा हप्त्याचे पैसे त्यांच्याही बँक खात्यामध्ये जमा होऊन जातील. आणि जानेवारी महिन्याचे पैसे म्हणजेच योजनेचा सातवा हप्ता ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज केले त्यांचे अर्ज पात्र आहे जुलै ऑगस्टमध्ये, तर त्यांना योजनेमार्फत पूर्ण लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आणि बहुतांश महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसेसुद्धा जमा झालेले आहे. उर्वरित काही महिला राहिल्या असतील तर त्यांनाही योजनेमार्फत पैसे टाकण्यात येत आहे. आता ज्या महिलांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये अर्ज केलेले आहे आणि ऑक्टोबरमध्ये त्याचे त्यांचे अर्ज पात्र आहे तर त्यांना त्या महिन्यापासून पैसे योजनेचे मिळणार आहे. तर ज्या महिलांनी जुलै ऑगस्टमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज केलेले आहे परंतु अद्याप त्यांना पैसे मिळालेले नव्हते, जुलै ऑगस्ट महिन्यात त्यांचे अर्ज पात्र झालेले आहे परंतु अद्याप त्यांना पैसे आलेले नव्हते, तर यामधून ज्या महिलांचे अर्ज पात्र होते त्यांना नक्कीच योजनेमार्फत पैसे मिळालेले आहे. परंतु काही महिला अशा आहे की त्यांना अद्यापसुद्धा पैसे मिळालेले नव्हते, तर त्याचे कारण असे होते की त्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नसल्याकारणाने त्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टी करता आलेले नाही, म्हणजेच योजनेचे पैसे टाकता आलेले नाही. परंतु मागच्या काही दिवसामध्ये ज्या महिलांनी आपल्या आधार आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घेतले अशा सर्व महिलांच्या बँक खात्यामध्ये योजनेचे पूर्ण पैसे आलेले आहे. आणि तुमच्या बँक खात्यामध्ये अजूनही योजनेचे पैसे जमा झाले नसतील तर नक्कीच तुम्ही तुमचे बँक खाते तपासून घ्यायचे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याकरिता तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणे अत्यंत गरजेचे आहे. तुमच्या खात्याला जर आधार लिंक नसेल तर योजनेमार्फत पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होत नाही. याच्याकरिता आपल्या बँक खात्याला आधार लिंक आहे की नाही हे तपासून घ्यायचे आहे. जर नसेल तर लगेच बँक खात्याला आधार लिंक करून घ्यायचे आहे. ज्या महिलांना ज्या महिलांना योजनेचे पैसे आलेले नाही त्यांनी नक्कीच हे काम तातडीने करून घ्यायचे आहे. लगेच योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केलेले आहे, योजनेचे जे निकष आहे त्या निकषाप्रमाणे तुम्ही जर अर्ज केलेले आहे तर नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येतील. तर कोणत्याच महिलांना चिंता करण्याची गरज नाही. तुमचे अर्ज जर पात्र असतील तर नक्कीच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे आणि पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरूच आहे. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व महिलांकरिता नवीन वर्षात अतिशय चांगली गुड न्यूज आहे. तर ही गुड न्यूज काय आहे हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तर पहा, केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी लाडक्या बहिणींकरिता अतिशय चांगली गुड न्यूज या ठिकाणी दिलेली आहे. लाडक्या बहिणींना आता पी एम आवास योजनेमार्फत घर मिळणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्र राज्याकरिता वीस लाख घरांची मंजुरी दिलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्याला आता एका वर्षात वीस लाख घर गरीब परिवारांना देता येणार आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यातील गरीब परिवारांना एका वर्षात वीस लाख घरांचे वाटप होणार आहे आणि जास्तीत जास्त लाभ याचा लाडक्या बहिणींना मिळणार आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींना आता स्वतःचे घर या ठिकाणी मिळणार आहे. तर पी एम आवास योजनेमार्फत kontya bahinina ghar milnar आहे याविषयीचा व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक क्लिक करून पाहू शकता. पूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. kontya bahinina ghar देण्यात येणार आहे, काय पात्रता आहे, हे सर्व काही व्हिडिओमध्ये दिलेले आहे. याविषयीच्या व्हिडिओची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पूर्ण माहिती पहा आणि आपले घर पक्के करा. याविषयीची येणारी प्रत्येक नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचविली जाईल. येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.